का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात, का जिजाऊ मासाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून त्या अंगणामध्ये दिसते ती तुळस, आणि या महाराष्ट्रात छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून त्या मंदिराची दिसतायत उंच उंच ते कळस, उंच उंच ते कळस. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेशिव छत्रपती श्री शिवाजीराजांना तिवार मानाचा मुजरा करून आपल्या सर्व शिवभक्तांचं या शिवतीर्थ रायगडावरती प्रथमतः सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे गणेश चंद्रकांत गोरे. गेले 12 वर्ष झाली त्या रायगड भूमीवरती मी गाईड म्हणून एक काम करतो. माझ्या कोल्हापूरमध्ये, पुण्यामध्ये रायगड किल्ल्यावरती 5 वेळा प्रशिक्षण करून मी सुद्धा रायगड जिल्हा परिषद गडावरती गाईड म्हणून एक काम करत आहे. रायगड किल्ला तुम्ही याच्या अगोदर कधी पाहिला असेल नसेल, पण माझ्यासोबत तुम्ही पहिल्यांदा या रायगडाचं वरचं जे क्षेत्रफळ आहे ते 100 एकर आहे. जिथे गाडी पार्किंग केली पायथ्यापासून रायगड 1200 एकर आहे. 100 एकराचा रायगड पूर्ण बघायला 2 दिवस पुरत नाहीत, मग 1200 एकराचा रायगड बघायला किती दिवस लागतील याची प्रत्येकानं कल्पना करा. या गडाला महत्वाची चारी टोकं आहेत. रायगडाची पूर्व या दिशेला आहे. पूर्वेला 4 किलोमीटर अंतरावरती भवानी देवीचं मंदिर आहे. पश्चिमेला 1 किलोमीटर अंतरावरती हिरकणीचा बुरुज. जी माता आपल्या बाळासाठी या गडावर उतरून गेली तो पश्चिमेचा कडा हिरकणीचा बुरुज पाहतो. जर का आपण रायगड किल्ल्यावरती येण्यासाठी रोपवेचा वापर केला असता, रोपवे ही गडाची बॅक साईड आहे. 1996 ला रोपवे चालू झाला. लोक अवघ्या 4 मिनिटांमध्ये का यंत्राचा वापर करून गडाच्या बॅक साईडने गडाच्या माथ्यावरती लागलीत. रायगडाच्या उत्तरेला टकमक टोक आणि जे शिवभक्त रायगडावरती 2350 पायऱ्या चढले ती किल्ल्याची समोरची बाजू. हे खरं तर एक जावळीचं खोरं होतं. आदिलशाहचा चाकरी करणारा जावळीचा चंद्राव मोर्याच्या ताब्यात होतं. मराठ्याची पहिली राजधानी वेल्हे तालुक्यातल्या पुणे जिल्ह्यातलं राजगड हे नाव तुम्ही सर्वांनी ऐकलंय का किंवा पाहिलं सुद्धा असेल. राजगड किल्ल्यावरून जावळीच्या चंद्राव मोर्याने एक प्रेमाने पत्र लिहिलं. मग जावळीचं खोरं लागू कोठे होतं? सह्याद्रीच्या कुशीमध्ये असणारा कोकण दिवा की प्रतापगडाचा पायथा. राजाने प्रेमाने जावळीच्या मोऱ्याने असं पत्र लिहिलं की जावळीचे मोरे, आपण दोघेही मराठे आहोत, दोघे मिळून अखंड स्वराज्य उभं करूया. पण जावळीच्या मोऱ्यांनी राजाने थेट युद्धाचं चॅलेंज केलं. ते म्हणू लागले की तुम्ही कसले राजे, तुम्ही स्वतःला राजे समजून घेणारे कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. याल जावळीत तर जाल गवळी, उद्याच असेल तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज असं मराठ्यास उल्लेखून बोलले. मराठे कोणासमोर झुकले ना वाकले. म्हणून आताचा शेर आहे की अंधाराला घाबरत नाही, अंधाराला घाबरत नाही तर त्या आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही. हीच तर खरी मराठाची जात आहे, हीच तर खरी मराठाची जात आहे. छत्रपती शिवाजीराजांनी निवडक 154 सरदार घेतले, जावळी खोऱ्यावरती आक्रमण केलं. सूर्याजी काकडे यांच्या हस्ते जावळीच्या चंद्राव मोऱ्यांचा भाऊ हनुमंतराव मोरे मारला गेला. तेथून पळ गाठणारा जावळीचा चंद्राव मोरे या रायरीच्या डोंगरावरती मुक्कामी आला. शिवाजीराजाने रायरीला 3 महिने वेढा दिला. अखेर 15 मे 1656 मध्ये जावळीचं प्रांत राजाने जिंकून घेतलं. मग 56 ते 70 14 वर्ष रायगड बांधायला लागली. किती वर्ष लागली?
मग 14 वर्षामध्ये किल्ल्यावरती बांधावं काय? या दगडामध्ये या गडावरती बांधल्या त्या 350 इमारती आहेत, 11 तलाव आहेत आणि 84 पाण्याच्या टाक्या. या इमारती लागणारा दगड गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावर देणे शक्य आहे का? म्हणजे या गडावरती ज्या 11 तलाव खोदले, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, यातून निघणारा जेवढा दगड होता तो गडाच्या कामाला वापरला. जिथे खड्डे पडले तिथे तलावाची निर्मिती केली. म्हणजे एका दगडामध्ये दोन पक्षी मारले, पाण्याचा साठा केला, किल्ल्याचं कामकाज केलं. आज जे ओपन बघताय ना, याच्यावरती पूर्वीपार छप्पर होतं. कल्पना करा की त्या काळात छप्पर काय असावं. हे जे मूळ ज्योती बघतात ना, याच्यावरती चौकोनी सागवणी खांब होते. बँगलोरी कुंभार नळीच्या कौलांचं छप्पर होतं. चौबाजूने रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, काव दिव्यांच्या पंत्या मशालीचा उजेड होता. पण साहेब 10 मे 1818 ला रोपवेच्या शेजारी डोंगर आहे, डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. पोटल्याच्या डोंगरावर तोफेचा भडीमारा केला. या गडाचं दारू कोठार जाळलं. रायगड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 दिवस जळत होता. किती दिवस जळत होता रायगड? मग जेवढं लाकडाचं होतं ते जळालं. आज गडावरती काय प्राथमिकता पाहायला भेटतं? हे दगडी बांधकाम आहे ते छत्रपती शिवाजीराजांच्या काळात आहे. शिवरायानंतर रायगडावरती पेशवाई आली 17व्या शतकामध्ये. या पेशव्यांनी ते विटांचं बांधकाम केलं. मग याच्या अगोदर इथे काय होतं? लाकडी फर्निचर असायचं. विचार करा, त्या लाकडी फर्निचर सुंदर डिझाईन केलेली असायची. त्याच्या मध्यंतरी रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी, आतमध्ये राज पॅलेसमध्ये कावदिव्यांच्या पंत्या किंवा मशाली पेटवल्या असायच्या. म्हणजे अलिशान राजवाडे कशा असल्याचे कल्पना करायचे आणि रायगड पाहायला सुरुवात.